हाय हॅलो नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आपण इलाव आपल्या घरापासून जवळच तिळकटीत तांबळवाडी म्हणून वाडी या या साईडला संपूर्ण ही शेती असायची, परंतु काळानुसार सगळा बदलत गेला आणि ही घराशेजारची असणारी शेती देखील लोक करत नाही. गुरांचा त्रास असत किंवा वन्य प्राण्यांचा त्रास असत, ह्याच्यामुळे ही शेती देखील कालांतराने बंद झाली आणि या ठिकाणी असा जंगल उरला. इथली जी गुरं असतात, मोकाट जनावरं या ठिकाणी चरतात वगैरे. आणि तुम्ही माझ्या मागे बघू शकतास शेतीचे बांध वगैरे आहेत ते पूर्ण तुटान गेले आहेत आणि कोणाची शेती खया ही देखील थोड्या दिवसांनी समजाची बंद होईल एवढ्या ही जंगल वाढात. तर असा या कोकणात सगळीकडे चालू हा. आणि ह्या जा जंगल रुजला, ह्याचा गवत रुजला, रान रुजला, ह्याच्यातच काही भाजियो रुजले होत. पूर्वी ह्यो भाजियो रानभाजियो जे होत ते जंगलात इतर रस्ता शोधूचो लागायचो किंवा रस्त्याच्या कडेन किंवा जंगलात इतर ठिकाणी हे मिळायचो. परंतु कालांतरान ही जेव्हा जागा जी आहे ती पड पडली, म्हणजे ज्या ठिकाणी शेती करूची बंद केल्यानी, तर ह्या जागेत अशी भाजी रानभाजी वाढली आहे आणि ती आज आपण काढू की लाव. तर मी जी रानभाजी म्हणतोय त्या रानभाजीचं नाव हा टाकळो. तुम्ही बघू शकतास माझ्या मागे ही रानभाजी संपूर्ण एखादी शेती जशी करतात तशी रुजली आहे. चैतन आणि खुशी आहे माझ्यासोबत. खुशी आज ही भाजी काढत होता, त्यामुळे आपण इकडे इलाव आणि ही भाजी काढणार आहोत. तर ही टाकळ्याची भाजी आहे आणि खुशी आपला कुरडू भाजी शोधता. तर ही कुरडू भाजी आहे, लाल माठाची ज्याप्रमाणे भाजी असता त्याप्रमाणे हिची भाजी होता. ही जेव्हा आपण मिक्स करतो टाकळ्यात तेव्हा त्याची चव अजून देखील वाढता. खुशी भाजी काढता. ही भाजी जी जीवनसत्व तुमका आवश्यक आहेत ती सगळी जीवनसत्व जी पालेभाजीतून मिळतात अशी जीवनसत्व ह्या भाजीतून देखील मिळतात. पूर्वी ही भाजी कोकणात मुबलक प्रमाणात मिळायची आणि मुबलक प्रमाणात खाल्ली जायची. आता खूप प्रमाणात भेटता, पूर्वीपेक्षा देखील जास्त प्रमाणात भेटता, परंतु तेवढी खाल्ली जात नाही, कारण दळणवळणाची साधना झाली आणि घाटावर भेटणारे भाजी सर्व प्रकारचे कोकणात मिळायला लागले, त्यामुळे लोक बाजारात जाऊन तीच भाजी खाण्यात पसंती देतात. परंतु ही बस जर भाजी तुम्ही बघितलात तर ही अशी मोकाट जनावरं जी फिरतात त्यांचा मलमूत्र पडता आणि त्याच खतावर जंगलात जो पालोपाचोळा असता त्याच्यावर ही भाजी रुजली जाता. त्यामुळे इतर जी विषारी कीटकनाशकात, विषारी खतात, रासायनिक खतात ही कोणत्याही प्रकारची खता ह्या भाजीत घातली जात नाही आणि त्यामुळे पूर्णतः नैसर्गिक भाजी, ऑर्गॅनिक भाजी ही जी संकल्पना नवीन इली आहे ती ऑर्गॅनिक भाजी तुमच्यापर्यंत पोचता. पूर्वीच्या काळात खूप सारी जेव्हा दळणवळणाची साधनं नव्हती आणि गरिबी मोठ्या प्रमाणात होती, अशावेळी लोकांची भूक भागवण्याचं काम ही भाजी मोठ्या प्रमाणात करायची. आपण आता ज्याप्रमाणे भात घेत आहोत त्याप्रमाणे पूर्वी ही भाजी घेतली जायची आणि थोडंसं भात आणि पोटात काहीतरी आधार लावणे म्हणजे पोट भरणे ह्याचा काम ही भाजी करायची. खूप औषधी भाजी आहे. आमच्या शालेय जीवनात देखील वारा दिवशी म्हणजे ज्या दिवशी मांस मटण खात नाही, सोमवार, मंगळवार, गुरुवार, शनिवार अशा दिवसात आम्ही शाळेतून इल्यावर आदल्या दिवशी डब्याची तयारी म्हणून सर्वजण ही भाजी काढायचं, म्हणजे दुसऱ्या दिवशी डब्याची चिंता नसायची. आणि भाकरीसोबत खाण्यासाठी ही भाजी खूप सुंदर लागता, चवी देखील छान असता आणि पचनक्रिया सुधारण्याचं काम मोठ्या प्रमाणात ही भाजी करता. तर अशा प्रकारची ही भाजी आपल्या घराशेजारी असून देखील सध्या आपल्या हवी तेवढी खाता येत नाही किंवा हवी तेवढी मिळत नाही. या ठिकाणी ही फिरणारी गुरा. पूर्वी या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात भाताची शेती केली जाते जायची, भात लागवड केली जायची, परंतु कालांतरान ह्या प्रमाण बंद झाला. त्याच्यानंतर थोडे दिवस नाचणीची लागवड करण्यात आली, परंतु आता जर तुम्ही बघशाल तर पूर्णपणे या ठिकाणी ही जी जागा ती सगळी अशीच पड आणि कोणत्याही प्रकारची शेती या ठिकाणी केली जात नाही. समोर आपल्या आत्तेचा घर आहे, एकदा झूम करूया, त्यानिमित्तानं त्यांका दर्शन होत. आणि ह्यो आत्तेचो फणस जो सगळ्यात आधी धरता. पौष महिन्याची जी पूसभाजी असता फणसाच्या कोरेंची ती आत्ते वगैरे या ठिकाणी नसल्यामुळे इतर गावातील जे लोक आहेत तेच जास्त नेऊन त्याची भाजी करतात. चैतन देखील भाजी काढता. ही भाजी करताना केवळ कांदो, खोबरा आणि ओली मिरची ह्याचाच वापर केला जाता. जे इतर भाजी आपण करतो त्याप्रमाणे तव्यावर सुकी अशी याची भाजी बनवली जाते. पूर्वीच्या काळात कांदो खोबरा नसताना केवळ आणि केवळ ही भाजी चिरून त्याच्यात मीठ टाकून ही भाजी खाल्ली जायची. तेका देखील एक वेगळी चव होती आणि आज देखील ह्या भाजीची चव पूर्वी जे ही भाजी खायचे त्यांच्या तोंडावर अजूनही तरळत असता. मी शोधून शोधून कुरडी भाजी काढतोय.
तर आपण एवढी भाजी काढली आहे आणि घरात जात आहोत. संध्याकाळची ढोरा घरात येतात. तर आपण भाजी घराकडे घेऊन इलाव आणि त्याच्यानंतर मोठं पाऊस सुरू झालो. मित्रांनो, ह्या भाजीची रेसिपीचा सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवर पूर्वीचो हाच, तरी देखील एक्स्ट्रा व्हिडिओ नको म्हणून ही भाजी बघा अशी साफ केली जाता आणि त्यानंतर इतर पालेभाजींची ज्याप्रमाणे आपण भाजी भाजी करतो, लाल माठ असतात किंवा इतर, तर ह्या भाजीप्रमाणेच ही भाजी शिजवली जाता. तर आज आपण ही भाजी काढून आणली, आपण भाजी करताव. तुमका आजचो व्हिडिओ कसो वाटलो कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडलो असतात तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद. Tata, bye bye.